कमी कपड्यातले खेळ वगैरे याच्या तो अगेन्स्ट आहे. भर मंडपात अख्ख्या गावासमोर ही मुलगी पळून गेली आणि त्याच्यात संपूर्ण हशा झाल्या रघुनाथ खोताचा. मला तो मुलगा मान्य नाहीये, कितपत माझी मुलगी सुखी राहील का ह्या त्याचं ह्याचं टेन्शन रघुनाथ रावला आहे. मला अभिमान आहे की मला दोन मुली आहेत. मला कधीच असं वाटलं नाही की मला मुलगा नाहीये. आता उमाची इच्छा आहे की नीरज भाऊ आपली मुलगी सुखी राहील, पण ते रघुनाथरावांना कसं पटवून द्यायचं हा मोठा मोठा टास्क आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे रघुनाथ राव अर्थात ashok shinde sir. Sir, कसे आहात?
एकदम मजेत. नमस्कार. महाराष्ट्रातल्या जगातल्या तमाम रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार.
बरं सर, सध्या मालिकेची सारं काही तिच्यासाठी या तुमच्या मालिकेची फार चर्चा होते आणि सध्या जो ट्रॅक सुरू आहे तो टेलिव्हिजनवर तर लोक पाहतच आहेत, पण सोशल मीडियावर विशेष व्हायरल होतोय किंवा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय. तर सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सध्या खूपच इंटरेस्टिंग ट्रॅक चालू आहे आणि ते म्हणजे रघुनाथ खोत हे लोकांना माहिती आहे की प्रिन्सिपलचा माणूस आहे, त्याला गावावरती प्रेम आहे, कोकणावरती प्रेम आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या विरुद्ध जाणारे जे लोक आहेत त्याच्यातलं एक म्हणजे नीरज, नीरजची आई, हे लोक त्याला मनापासून नको आहेत, कारण कमी कपड्यातले खेळ वगैरे याच्या तो अगेन्स्ट आहे आणि त्याचं न ऐकता मुलीला परवानगी दिलेली, म्हणजे मुलीची परवानगी घेतली होती की श्रीनूबरोबर लग्न करायला तयार आहेस का, तू दोन दिवस घे, विचार कर, पण एवढं करू नये. तिने त्यावेळेला जर सांगितलं असतं माझं नीरजवर प्रेम आहे तर कदाचित रघुनाथराव दोन दिवस चिडले असते, पण स्वतःची पोर आहे म्हणून लेकरासाठी त्यांनी ऍडजस्ट केलं असतं. पण भर मंडपात अख्ख्या गावासमोर ही मुलगी पळून गेली आणि त्याच्यात संपूर्ण हशा झाल्या रघुनाथ खोताचा आणि लोक गावातले बोलतात की संस्काराच्या परंपरेच्या गप्पा मारणारा रघुनाथ खोत त्याच्याच मुलीनी मंडपातनं पळून जाऊन लग्न केलं. त्याच्यामुळे आता त्याची मानहानी झालेली आहे आणि आता एवढं करून तो नीरज एवढा जिद्दी आहे की तो घरात येऊन आग्रह करतो की माझं प्रेम खरं आहे, माझी परीक्षा घ्या, असा आता तो ट्रॅक चाललेला आहे. आणि त्या मुलासाठी बदला घेण्यासाठी म्हणून त्याच्या आईने आमच्या घराच्या समोरच म्हणजे मेघनाने तो घर घेतलेला आहे. तर हे जरा लोकांना आता फार इंटरेस्टिंग आणि त्याचं कुतूहल वाटतंय.
अगदीच सर, पण प्रेक्षकांना असा प्रश्न पडला की नीरज तुमच्या परीक्षेत पास होईल का किंवा अजून काय काय टास्क तुम्ही त्याला देणार आहात?
खरं सांगायचं तर मला तो मुलगा मान्य नाही याचं कारण तो जाती भेदाचा प्रश्न नाहीये, परंतु तो शहरात राहिलेला, माझी मुलगी कोकणात राहिलेली, तिचे संस्कार किंवा त्याचे बाहेरचे संस्कार, त्याचं आडनाव सचदेव दाखवले, त्याच्यामुळे ती कितपत माझी मुलगी सुखी राहील का ह्या त्याचं ह्याचं टेन्शन रघुनाथरावला आहे. पण ते आता काळच ठरवेल की तो त्या परीक्षेत <laughs> पास होतोय का नाही.
सर, मालिकेत तरी तुम्ही प्रेमळ बाबा आहात, पण त्याचसोबत थोडंसं स्ट्रिक्टनेस किंवा ते एक आहे, पण पर्सनल आयुष्यात तुम्ही बाबा म्हणून कसे आहात? किंवा म्हणजे तुम्ही स्ट्रिक्ट आहात, सॉफ्ट आहात की कसे आहात?
नाही, मी पर्सनल आयुष्यामध्ये मला दोन्ही मुलीच आहेत आणि दोघी जणी माझ्याकडे सगळ्या गप्पा मारतात. मी त्यांच्या कुठल्याही म्हणजे त्यांना कोण आवडते, कोण आवडत नाही, त्यांना काय शिकायचं आहे, मी कधीच त्यांच्यावरती फोर्स केला नाही. Because मला अभिमान आहे की मला दोन मुली आहेत. मला कधीच असं वाटलं नाही की मला मुलगा नाही आहे. माझ्या मुली मुलासारख्याच आहेत, अत्यंत प्रेमळ आहेत आणि मी त्यांना अगदीच ओपनली म्हणजे मित्रासारखं वागवतो की तुम्हाला काही हवं असेल, नको असेल सांगा, तुम्ही चिडू शकता, तुम्ही वडिलांशी बोलू शकता. असा थोडा खेळकर आणि आनंदी स्वभावाचा आहे मी.
अगदीच सर, पण आता मालिकेत आम्ही बघतोय की तुम्ही नीरजची परीक्षा घेताय, पण उमा म्हणजेच खुशबूजी कुठेतरी मालिकेमध्ये सँडविच होतोय. तिच्याशी इंटरव्ह्यूमध्ये गप्पा मारताना इथे हेच म्हणाली की मला उमा म्हणून कळत नाही की काय करावं. सो उमा उमाबद्दल काय सांगाल? तिची जी काही गळचेपी होतीये मध्ये नीरज आणि तुमच्यामुळे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली उमाचा काहीच दोष नाही याच्यामध्ये. उमा ही अत्यंत गुणी आणि सच्छील अशी पत्नी दाखवली आहे. पण तिची तिचं सँडविच एवढ्यासाठी झालंय कुचंबणा, कारण इथं तर नवरा, त्याचं प्रेम, त्याचा आदर आणि मुलीचं ते पॅशन. म्हणजे उमा घुंगरा घालून नाचताना पण लोकांनी बघितलंय आणि त्याच्यावर मुलगी विचारते की तुला दादानी कधी अडवलं का, तर ती म्हणते नाही, दादांना माहितीच नाही मी नाचते. तर मी एवढा ओपन मताचा आहे. कदाचित असं पण झालं असतं की मी जर मला निशीन सांगितलं असतं, समजावून सांगितलं असतं की बाबा मला खेळायचंय, तर मी स्वतः जाऊन तिच्याबरोबर थांबलो असतो. पण असं न झाल्यामुळे कुचंबणा अशी झाली की नवरा आणि मुलगी आणि भाची, आता बहीण राहिलेली नाहीये, त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात आता काय करायचं हे तिला कळत नाहीये. त्याच्यामुळे खरंच तिचं मला वाईट वाटतं, कारण आता लग्नात पळून जाताना पण तिने का परवानगी दिली आहे तर हे मला माहीत नाही, पण ती आत्महत्या करायला जाते. कुठल्याही आईला वाटेल की बाबा आत्महत्या करण्यापेक्षा तू पळून जा, पण ती अजून माझ्याशी बोलूच शकली नाही, इतके रघुनाथराव चिडलेले. त्यामुळे उमाचा काहीच दोष नाही. आता उमाची इच्छा आहे की नीरज भाऊ आपली मुलगी सुखी राहील, पण ते रघुनाथरावांना कसं पटवून द्यायचं हा मोठा मोठा टास्क आहे.
अगदीच. आणि जसं की निशी आणि नीरजचं सुरू आहे, तसंच आता नुकतंच आम्ही प्रोमो पाहिला की श्रेणूनेही ओवीकडे त्याचं प्रेम व्यक्त केलं. मग आता असा प्रश्न पडला की जसं नीरजची परीक्षा तुम्ही घेताय तशीच श्रेणूचंही होणार का? तर
तोही मोठा एक प्रसंग आहे, कारण श्रीनूवर माझा प्रचंड विश्वास आहे. पण जेव्हा श्रीनू सांगेल की मुंबईला गेल्यानंतर ते बॅडमिंटन खेळायचे, नीरज तिला भेटायचा, हे कळल्यानंतर माझा त्याच्यावरचा विश्वास उडतो. आणि त्याच्यानंतर ओवी ह्या घरची सून, खोतांच्या घरची, हे दादा मामा कधीच म्हणजे एवढ्यात तरी स्वीकारतील मला वाटत नाही. याचं कारण तोकडे कपडे, लंडनचे संस्कार, तिथली विचारसरणी, तिने आत्तापर्यंत तिच्यामुळे झालेला त्रास, किंवा आता मुलगीसुद्धा माझी पळून गेली ही सुद्धा तिच्याच मदतीने, त्यामुळे खूप कठीण आहे श्रीनूचं प्रेम यशस्वी होणं.
अगदीच sir, thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे त्याला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. सो जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
धन्यवाद. प्रेक्षकांना सांगेन की खरं तर आता महाराष्ट्रात नाही, पण इट्स मजातर्फे आपण संपूर्ण जगात पोचलोय. मला America, London, U S A किंवा खूप खूप ठिकाणून मला ना असे मेसेजेस येत राहतात की आम्ही शो बघतोय. आणि मी अ, झीचा खरंच खूप ऋणी आहे, कारण मी दोन हजार पंधराला त्यांच्याबरोबर माझे पती सौभाग्यवती केलं. त्याच्यानंतर मध्ये मी दुसऱ्या वाहिनीवर अनेक सिनेमे करत होतो. हर हर महादेव केला, बरेचसे शोज केले. पण त्याच्यानंतर पुन्हा मला संधी दिली आणि मला त्यांनी चौतीस वर्षाच्या माझ्या करिअरमध्ये मी आधी हिरो केलेलेच होते, पण मधल्या काळात वेगवेगळे रोल्स करत असताना पुन्हा त्यांनी मला या मालिकेमध्ये हिरोचा रोल दिला. त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. शो खूप पॉप्युलर झाला आहे आणि लोकांना मी सांगेन न चुकता आठवणीन बघा. आम्ही नवीन वेळेत येतोय तुमच्यासाठी खास, म्हणजे बायकांची कामं वगैरे उरकल्यानंतर, म्हणजे आम्ही सातला होतो, मग साडेसातला आलो, आता आम्ही बारा तारखेपासून साडेआठला येतोय. ते असंच भरभरून प्रेम करा.
Thank you so much sir. आणि मालिकेचा टी आर पी नुकताच चांगला आला, सो त्यासाठी तुमचं अभिनंदन. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.